ओतूर मधील बाबीत मळा येथे बिबट जेरबंद.
सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज शिवनेरी माझा, ज्यामध्ये आम्ही आपल्या परिसरातील बातम्या, घडामोडी आपल्यापर्यंत जलद गतीने पोहोचवणार आहोत. आपल्या सभोवतालच्या बातम्या, घडामोडी पाहण्यासाठी शिवनेरी माझा या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
माननीय वन परिक्षेत्र अधिकारी श्री लहू ठोकळ यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीमती सारिका बुट्टे, वनपाल ओतूर, श्री विश्वनाथ बेले, वनरक्षक ओतूर, श्री दादाभाऊ साबळे, वनरक्षक उदापूर, श्री किसन केदार, गणपत केदार, फुलचंद खंडागडे, गंगाराम जाधव, प्रदीप तांबे हे सदर ठिकाणी तात्काळ पोहोचून पाहणी करून सदर बिबट्याला ताब्यात घेऊन माणिकडोह बिबट निवारा केंद्र, माणिकडोह येथे दाखल केले. ह्यास्तव बाबीतमाळा ग्रामस्थ श्री गणेश गीते, कुणाल गीते, अभिषेक गीते, रजत गीते, तुकाराम गीते, राजू कोळपे यांनी सहकार्य केले. अधिकची माहिती देताना वन विभागाच्या सूत्रांनी असे सांगितले की बिबट प्रवण क्षेत्रातून आपली वाहन चालवित असताना आपल्या वाहनाचे मोठ्याने वाजवावे, जेणेकरून रस्त्याच्या बाजूला दबा धरून बसलेले वन्य प्राणी त्यांची जागा बदलतील किंवा ते बाजूला सरकतील व तसेच आपले गुरे चारीत असताना किंवा शेतीची कामे करीत असताना मोठ्याने आवाज करावे किंवा मोबाईलवरती गाणी वाजवावी. रात्री अपरात्री घराच्या बाहेर पडताना आपल्या हातात घुंगराची काठी, बॅटरी असावी, जेणेकरून वन्य प्राण्यांपासून स्वतःचे संरक्षण होईल. बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी मयूर ढोबळे, शिवनेरी माझा.